आपला जेवण वाढतोय सूरज रटाडे.
आपको बॉडी गार्ड आहे.
तर हा काय
ती तुम्हाला गोल अशी लावलेली दिसते, राखाड दिसते. अशा प्रकारे मी ची कोटिंग तयार करतो जेणेकरून
सूरज बघ, केस बघ.
असा बोल नको यायला इकडं पोरा हे कर बरोबर आहे.
Yes, let's go. तर नमस्कार मंडळी, स्वागत करतो तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आज जी खेकडी दुपारी पकडली त्या खेकड्यांची आज आपण पार्टी करणार आहोत. आणि ॲक्च्युली तुम्ही दिवसभर बघितलं असेलच आम्ही किती किती आणि मजा केली ती. सो आता आपण त्या खेकड्यांचा रस्सा बनवणार आहोत आणि आपण चालू आहे आता कातलावरती रस्सा बनवायला. सो चला आता भेटू आपण डायरेक्ट कातलावरती. Let's go.
एकदम परफेक्ट, एकदम मेहनती माणूस. थांब थांब, तू तुझ्यावर पण मारता दिसताय दिसताय एकदम.
बरोबर सध्या आता विस्तव करतोय आपल्या खेकड्यांच्या रस्स्यासाठी.
पद्धतशीर
तर पटापट पटापट जरा हे दे, ह्याची काढ.
भारी भारी देऊ काय
त्यामध्ये ह्या शिऱ्या दे इकडं, त्या पटकन पेटील भुरभुरीत आहेत ना. आपण आता ही जी तुम्हाला राखाड दिसते बाजूला आपल्या टोपा लावलेले, ती ॲक्च्युली ज्यावेळेस आपला टोप आहे तो जास्त वेळ आपल्या आगीखाली झाल्यावरती काळा पडू नये आणि त्याला ॲक्च्युली घासायला खूप वांदे होतात. सो आम्ही ती ॲक्च्युली आम्ही गावाला टेक्निक वापरतो. हे सर्व ती तुम्हाला गोल अशी लावलेली दिसते, राखाड दिसते. अशा प्रकारे आम्ही ची कोटिंग तयार करतो जेणेकरून धुवायच्या वेळेस फक्त ते आपण कोटिंग साईडला काढायची, म्हणजे आपला टोप आहे तसाच चांगला राहतो. आणि आता आपण जेव्हा आपला जो ॲक्च्युली आता कालवण बनवायचा आहे तो आता बनवायला आपण स्टार्ट करतोय. सो येस, let's go. ए हा टोप ठेव इकडं, चुलीवर चढव. बस एक नंबर. तर आता आपण आपल्या जेवणाला सुरुवात करतोय. हा हो पुरत.
एवढी हालत पुरत नाही बघ.
आता आपण सध्या आता टाकतोय आता कांदा. कांदा काय होता आपण लसूण टाकतोय सध्या. लसणीची फोडणी.
तेल कमी झाला म्हणा उद्या.
हा चालेल, आमच्याकडे तेल नाही आहे.
तेल कमी झाला का? बंद झालं ऑटोमॅटिक.
हो आहे चालू आहे.
चालू आहे चालू
पली आहे का पाला आहे हलत
मी का बोलला तुला?
पडणार नाही ना?
नाही
पडणार, पडायला नको, खडपडा टोपाला.
तुला पुढंच करतो थोडासा पाठी घे.
चिटपुट आहे.
रो थोडासा पाठी घे.
ए चिराय पुढं कर. थांब थांब.
तेल उडाला सगळा.
कुठं उडाला?
अबं कायच नाही.
आपण टाकू ना तेल परत.
त्याच्यात तू आणलास तो.
अरे मसाला पण सगळं
बनवला तिखट बनवला
झालं ना.
अरे नको बस जीवराज ह्याच्यात पण झालं काय.
मसाला सगळ्या तऱ्हेचा मसाला
मला ह्याच्यात पण आहे.
ह्या घरी आता बनवायला काहीतरी. थांब, गरम मसाला टाक.
अरे गरम मसाला.
बस.
ग्रेव्ही कमी झाली बघ.
काय होणार नाही, बरोबर आहे एकदम.
हिरव्यात आपल्याकडे लय.
तिथेच असू दे, एकदम पुढे नको करू. पुढं काय नाही आहे इकडचा करपल सगळा.
हा काय
मग पद्धत झाल्या किरव्याच्या प्रमाणे ग्रेव्ही बरोबर आहे.
माझा हात भाजला.
नक्की काय बघ.
मग. एक नंबर पाणी सुटला तोंडाला.
कोंडी नाही.
आपण लवकर गेला असता ना, मेंगे फ्राय केलं असतं ना.
कशी नसेल, कशी नसेल ना? नाही, बरोबर पद्धतशीर एकदम.
आंबट वास येत आहे पाण्याचा.
असा बोल नको यायला इकडं पोरा हे का ना, बरोबर आहे. पोरा जे किरवी कुमाटली असेल तरी खातील.
टाकू ना.
हा, टाक. एवढं बस काय टाका अजून. तर फायनली आपला आता जो खेकड्यांचा रस्सा आहे तो आता प्रॉपर शेवटचा काढण्यासाठी तयार झालेला आहे. आता वेट करूया पूर्णपणे शिजण्याचा.
एवढं बरोबर आहे.
हो.
आणि आटल ना,
एकदम पण ही नको फिरत ढोवायचा सगळा नाही तर.
टोपात पकडू नको, तुझ्या भयाना पीठ पडला तर सगळा. अरे
नंतर घ्या.
हे सुरत हे आणलंस की मटर आणलं?
प्यायचं पण इकडे.
तुझं घरनं जेवून आलास, आम्ही असंच आहोत. बेरी पडत पोंडा तिकडे पोरा सगळी वाट बघतात.
तुला पाहिजे तर.
हो मग पडला बिडला तर परत हा जाग्यावर एकदम म्हणजे प्रूफ पण दाखवायला लागलं ना पोरांना, ह्यान पडलं ना तो. तू जेवून आलास घरनं, ती सगळी वाट बघतात. अरे मग ते भात घेऊन ते ती मारतील सुरतला, भात फेकून मारतील. हे बाबा मामा मामाला पण एकूण खातील, तुला पण खातील इकून. तर फायनली आपला आजचा जो मेन्यू होता तो आता तयार झालेला आहे. हा बघा, तुम्हाला दाखवतो.
वाडपी आपला जेवण वाढतोय सूरज रटाडे. त्याने दिवसभर खेकडीसाठी पकडण्यासाठी आला नव्हता, त्यामुळे आता तो वाटण्याचं काम करतोय, जेणेकरून त्याला पण एक वाटा मिळेल. तो आता म्हणून तो जरा थोडीफार मोलाचं सहकार्य करतोय आम्हाला.
तुला ती पण वाटी भर.
वाटी भरी
ही मेथीची भाजी कुणाची आहे?
मी आणली आहे. मकबूल चांगला आहे का नाही? लुकमाने मेहनत माफ केलं नाही आज. गोलू मित्र बॉडी गार्ड आहे. दर्शन दा
लग्न आहे.
मग तुझं लग्न आहे, जाड्या लोकांचा, जाड्या लोकांचं लग्न आहे.
मस्त झणझणीत झाला.
खाल्लास तरी का नाही?
एक नंबर. दोन भाकऱ्या संपल्या.
तू खाल्लास कुठं?
एक नंबर पार्टी आहे.
आपण पण आता आस्वाद घेऊया आपल्या जेवणाचा. आणि आपण काय काय आणलंय, भात, चप्पा, भाकरी दिली आईने, आणि इकडे आपला आहे रस्सा. हा कुणी आपलाच आहे ना. चला आपण पण आस्वाद घेऊया आपल्या जेवणाचा. दिवसभराची मेहनत सध्या आता आपण चालू आहे.
वशीर गेला कपातीतलाच नाही, वाटीमध्ये
एकदम भारी झणझणीत.
रस्सा चांगला सुरत बघ, केस बघ,
मस्त झालाय. नाही सूरजला मोड आलाय ना सूरज. खपत नाही त्याच्या, तेव्हा त्यांनी चिकन केलं नाही. भात पेवताय त्याच्यात मध्ये, बोटात पण त्याच्या बसत नाही तो काय भात. गावाकडचा खेकडा. एकदम भारी.
चला, आपला पण आता सगळा ताटातला आटोपलेला आहे. आता जाऊया आपण हात धुवायला. आणि ॲक्च्युली आजचा आपला प्रोग्राम सुद्धा खूप छान झाला, मजा आली. सगळ्यांना जी आपण बनवलेली खेकड्याची जी आमटी कालवण ती सर्वांनाच आवडलं नाही, भारी मजा आली. डन, चला मग
हा बघा आमचा मित्र रस्सा पिऊन झिंगला आहे, लुकमान शेठ भर रस्त्यात झोपला आहे. हा बघा रस्ता रस्सा पिऊन ताट. चेहरा दाखव एकदा. वॅगनारवाले एक नंबर गाडी.
कर रे, कर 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 का रे, लाज लाज. आपला आता जो आपल्या खेकड्यांच्या पार्टीचा कार्यक्रम होता तो छानपणे आटपलेला आहे आणि आपण चाललोय आता घरच्या दिशेला. काका मजा आली आणि ॲक्च्युली लहान पोरांनी पण खूप मजा केली. म्हणजे आम्ही ज्यावेळेस गावाला असे येतो मोठे पोरं त्यावेळेस लहान मुलांना पण खूप मजा करायला मिळते आणि आज त्यांनी पण खूप मजा केली. ॲक्च्युली आम्ही गेलो नेमकेच, पण नंतरला मग संध्याकाळी सर्वच मुलांना गावातल्या बोलवली जी शिल्लक आहेत त्यांना, खूप मजा आली. आणि I hope तुम्हाला पण खूप मजा आली असेल आमचा हा ब्लॉग बघून. तर आपण असाच भेटू गावाकडच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्हीही काळजी घ्या. धन्यवाद.